बारा एप्रिलला महालक्ष्मी जत्राला सुरुवात होणार आहे, तर या जत्रेबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. काय आहे ती आपण पाहूयात. नमस्कार, आज आपण आलेलो आहोत विवळवेढे या ठिकाणी महालक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये. संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेलं आहे ते महालक्ष्मीच्या जत्रेमध्ये. बारा एप्रिलला जत्रा सुरू होत आहे, तर त्या अनुषंगाने आज आपण मंदिरामध्ये आलेलो आहोत. आपल्यासोबत महालक्ष्मी मातेचे जे पुजारी आहेत ते आपल्यासोबत आहेत, त्यांना नमस्कार.
नमस्कार,
प्रथम तुमचं नाव काय?
माझं नाव अमृतलाल सातवी आहे.
मला जाणून घ्यायचं आहे ह्या मंदिराचा थोडासा इतिहास, म्हणजे तुम्ही काय मंदिराबद्दल बोलतील, इतिहासाबद्दल.
इतिहासाबद्दल असं बोलू शकतो की हे कोल्हापूरवरून जेव्हा महालक्ष्मी गुजरातकडे जायला निघाली तेव्हा हा परिसर तिला खूपच आवडला, कारण की हा पूर्ण परिसर म्हणजे पूर्ण जंगल एरिया होता, निसर्गरम्य निसर्गरम्य होता.
हा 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 हा
तर त्याच्यामुळे देवीने गडावरती स्थान निवडलं आणि मेन स्थान गडावरती आहे.
हा हा हा
आणि एक प्रेग्नेंट लेडी होती, आदिवासी लेडी होती, तिला गड चढता येत नव्हतं.
हा हा हा
तर तिने इकडेच मातेला सांगितलं की मला गड चढता येत नाही बरं, तर मला तुम्ही इकडेच दर्शन द्या.
हा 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 हा
तर त्याच्यामुळे म्हणजे ती तिने ते त्या भक्ताची काय म्हणतात प्रार्थना स्वीकार स्वीकारली आणि तिने गडाच्या खाली दर्शन देण्यासाठी.
एक प्रार्थना हा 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 ओके. मातेचा पूजा करण्याचा मान हा प्रमुख ह्या ठिकाणी जे सातवं सातवी कुटुंब आहे, सातवी परिवार आहे त्यांनाच मिळालेला आहे. हे सुद्धा सातवी कुटुंबातले सदस्य आहे. तर तुम्ही काय बोलणार, कशा प्रकारे पूजा करण्याचा मान तुम्हाला मिळतो?
सहा परिवार आहेत.
हा
सहा परिवारामधून एक एक वर्ष एक एक परिवाराला भेटतो आणि त्याच्यानुसार ते पूजापाठ करतात.
हा मग तुम्ही यंदा?
आणि हो, ह्या वर्षी मी आहे आणि हे चैत्र अमावास्याला पाळी चेंज होते, मग माझा दुसरा भाऊ येऊन जातो.
हा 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 असं तुमच्या इथे भाऊ येऊन जाते.
ओके, हो.
आपल्यासोबत महालक्ष्मी मातेच्या मंदिराचे व्यवस्थापक आहेत मनोज वारंगडे, त्यांनाच विचारूया बारा तारखेला यात्रा सुरू होणार आहे, त्याचं नियोजन कशा पद्धतीने सुरू आहे त्याबद्दल.
आता इथे आपले ही पालघर जिल्ह्यातली आणि ठाणे जिल्ह्यातली सर्वात मोठी यात्रा आहे आणि सालाबादाप्रमाणे इथे भरपूर भाविक लोक येत असतात आणि ह्या हिशोबाने आम्ही भाविकांसाठी रॅलिंग शेड, मंडप अशी इत्यादी व्यवस्था केलेली आहे.
हा हा हा
त्यामध्ये फॅन, सर्व भाविकांना सुख सुविधा ज्या सर्व व्यवस्थित केलेल्या आहेत.
हा
आणि ह्या यात्रेत भरपूर बाहेरनं हे दुकानदार, पालनेवाले वगैरे येतात, त्यांच्यासाठी मंदिर प्रशासनामार्फत आणि ग्रामपंचायत मार्फत पाण्याची व्यवस्था ठिकठिकाणी केलेली आहे.
हा. हम्म.
पाण्याच्या टाक्या वगैरे ठेवलेल्या आहेत, टँकर व्यवस्था इत्यादी व्यवस्था, म्हणजे बाकीचे दवाखाना असे सर्व प्रशासकीय अधिकारी वगैरे त्यांच्यासोबत मीटिंग होऊन सर्व व्यवस्था त्या हिशोबाने केलेली आहे.
हा.
याबाबत एक आढावा बैठक आपले माननीय तहसीलदार साहेब यांच्यासोबत झालेली आहे आणि आत्ता दहा तारखेला पुन्हा एक आढावा बैठक घेणे घेण्यात येईल.
हा. हा.
त्या हिशोबाने त्यामध्ये व्यवस्था सर्व एक आढावा घेतला जाईल.
आणि ह्याचं पार्किंगची व्यवस्था पण झाली, कारण पार्किंग आपण बघतो खूपच गर्दी होते त्या हिशोबाने.
या ठिकाणी कसं पार्किंगची व्यवस्था अशी आहे की प्रायव्हेट सगळे पार्किंग.
हा.
इथे जागा जेवढी आहे, मंदिराची जागा कमी आहे आणि आजूबाजूची सर्व जागा ही म्हणजे प्रायव्हेट जागा आहे आणि सर्व आदिवासी आहे.
हा हा. हा. हा हा.
त्याच्यामुळे मंदिर प्रशासन आणि म्हणजे त्यांची पार्किंग न ठेवता खाजगी पार्किंग मालक आहेत, जागा मालक आहेत, त्यांनी त्यांच्या परीने जागा पार्किंगसाठी ठेवलेली आहे, त्या हिशोबाने पार्किंग केलेले आहेत आणि त्याचे पे अँड पार्क असे चार्जेस घेऊन आणि ती व्यवस्था केलेली आहे.
हा. हा हा. हा हा.
आणि प्रत्येक पार्किंगमध्ये पार्किंग धारकाने सी सी टी व्ही वगैरे ह्या हिशोबाने सर्व व्यवस्था केलेली आहे.
हा हा. ओके. महालक्ष्मी मंदिराच्या यात्रेच्या दरम्यान ह्या ठिकाणी ध्वज हा डोंगरावरती नेला जातो. हा डोंगरावरचा मान कोणाला आहे आणि हा कुठून ध्वज येतो त्याबद्दल काय बोलणार?
चैत्र पौर्णिमेच्या दिवशी रात्री बारा वाजता ध्वज हा महालक्ष्मी गडावरती जातो आणि हा सातवी परिवाराला अधिकार आहे, परंतु त्यांचं नाव आहे मोरेश्वर, असं मोरेश्वर पाटील, ते वाघाडीला राहतात आणि तेच हो दरवर्षी तेच जातात.
हा. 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 ओके. आणि म्हणजे ते दरवर्षी? हा हा.
त्यांना पूजा हो
ते वंश परंपरागत त्यांचा मान आहे, पूर्वी त्यांचे वडील वगैरे
ओके. हा हा.
म्हणजे त्यांच्या हातातनच पूजा पाठ वगैरे होते आणि
करायचे
हा.
त्यांना कसं महिनाभर तोपर्यंत म्हणजे उपवास करावा लागतो.
ते काही.
ओके.
ओके.
आणि रात्रीच नेला जातो का तो?
हो, रात्रीच नाही जातो, रात्री रात्री बारा वाजता.
रात्री बारा वाजता. महालक्ष्मी मातेचा दशकापूर्तीचा इतिहास आहे. बघायला गेलं तर जी जव्हार या ठिकाणी काही दशकापूर्वी ही यात्रा जव्हार या महालक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये भरवत होते, पण त्याच्यानंतर आपल्या राज्यावर एक प्लेगची साथ आली. त्याच्यानंतर अ जे जव्हारचे घराणेशाही आहेत त्यांनी असा निर्णय घेतला का ही यात्रा जव्हारला न भरवता विवळवेढे ह्या ठिकाणी ह्या मंदिरामध्ये भरवावी असं सांगितल्यानंतर त्याच्यानंतर ह्या ठिकाणी ही यात्रा भरवण्यास सुरुवात केलेली आहे. आपण आता मंदिरामध्ये आलेलो आहोत. आपण बघू शकतात की महालक्ष्मीची मातेचं हे मंदिर आहे. भाविकांची गर्दी आपल्याला इथे बघायला मिळते. भाविक श्रद्धेने तसंच बारा तारखेला यात्रा सुरू असल्यामुळे इथे रंगरंगोटीच्या कामाला सुरुवात झालेली आहे. आपण बघू शकता ह्या ठिकाणी रंग रंगरंगोटीच्या कामाला सुरुवात झालेली आहे.
हम लोग हर दो तीन महीने में मतलब एक बार माता जी के दर्शन करने आते हैं. हम लोग को माता जी पे श्रद्धा है और पूरा आस्था है.
किधर से आते?
हम सिलवास से आते हैं.
मतलब दर साल आते?
हर महीने मतलब साल में दो तीन बार आ ही जाते हैं. ऐसा होता है तो दो तीन दो दो महीने के बाद में भी आ जाते हैं. जैसा मतलब माता का बुलावा आता है उस टाइम से हम लोग आ जाते हैं. माता पे हम लोग को पूरी श्रद्धा है, पूरी भक्ति है. माता हमारे सब काम बगड़े बनाती है.
महाराष्ट्र राज्यासह गुजरात राज्यातील भाविक महालक्ष्मी मातेच्या दर्शनासाठी दररोज गर्दी करत असतात. तसंच बघायला गेलं तर बारा एप्रिलला ह्या ठिकाणी मोठी जत्रा भरणार आहे. बारा एप्रिल पासून ही जत्रा एकूण पंधरा दिवसांसाठी ह्या जत्रेचं नियोजन केलं जातं. ह्या ठिकाणी जी जत्रा आहे ती सगळ्यात मोठी जत्रा ही भरली जाते. ह्या ठिकाणी जत्रेसाठी गेल्या पंधरा दिवसापासूनच प्रशासन तसेच पोलीस अधिकारी तसेच जे मंदिराचे व्यवस्थापक आहेत त्यांनी नियोजन केलेलं आहे. ह्या ठिकाणी भाविकांचा कोणताही गैरसोय होऊ नये ह्या ठिकाणी त्यासाठी नियोजन केलेलं आहे. आणि आता आपण या मंदिरामध्ये आहोत. ह्या ठिकाणी परिसर बघितला असता ह्या ठिकाणी खूप शांतता वाटते, भाविकांची रेलचेल दिसते, तसेच आपल्याला इथे शांतता बघायला भेटते. हे आहे महालक्ष्मी मातेचं मंदिर. आपल्यासोबत एक छोटासा भाविक आहे. तुझं नाव काय?
रुद्र.
पूर्ण नाव?
रुद्र कमलेश म्हात्रे.
कुठून आलाय तू?
आम्ही विरारमधून आलोय.
ओके. तुम्ही दर महिन्याला येतात का?
हा, लहानपणीपासून इकडे येतात आम्ही.
ओके, म्हणजे तू आता तुझं वय काय आहे?
बारा.
बारा आहे. मग तू इथे श्रद्धेने येतोय, मग तुला असं वाटत काही मागतोय, मग तुला तुझी श्रद्धा पूर्ण होते का?
हा. हा, हो, ते इकडे चा इकडे शांतपैकी भेटते, इकडे नजारा पण चांगला आहे.
डहाणू महालक्ष्मी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महालक्ष्मी देवीच्या जत्रा उत्सवाला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि आपण आता डहाणू विवळवेढे या ठिकाणी आलेलो आहोत. माझ्या आजूबाजूला आपण बघू शकतात का ह्या ठिकाणी मोठे सगळ्यात आकाश पाळणे सात आहेत, तसेच टोरा टोरा, मोत का कुवा, तसेच विविध प्रकारच्या खेळणी पाळणे असे ह्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. तसंच बघायला गेलं तर ह्या महालक्ष्मीबद्दल बघायला गे बोलायला गेलं तर ह्या ठिकाणी बारा एप्रिल पासून ही जत्रा सुरू होणार आहे. ही पंधरा दिवस यात्रा सुरू राहणार आहे. यात्रेची तयारी सुरू झाली असून जत्रा सुरळीत पार पाडण्यासाठी मंदिर विश्वस्त, ग्रामपंचायत, तालुका प्रशासन आणि पोलीस यंत्रणा सज्ज झालेली आहे. दुसरीकडे बघायला गेलं तर ह्या ठिकाणी दुकानदारांनी जागा मिळवण्यासाठी गुढीपाडव्यापासूनच इथे रेलचेल बघायला मिळते. जागा आपली, कारण ह्या ठिकाणी बघायला गेलं तर महालक्ष्मीची यात्रा मोठ्या प्रमाणात भरत असते, म्हणून ह्या ठिकाणी वेगवेगळे दुकानदार इथे दुकानं मांडत असतात. आपण म्हणजे बघायला गेलं तर इथे खूप मोठी जत्रा असते आणि ह्या ठिकाणी विविध दुकानं असतात, खाद्याचे असतात, तसेच राहण्याची इथे सोय असते. जे लांबून भाविक येतात त्यांना राहण्यासाठी सुद्धा सोय असते. तसंच चिकन इथलं बघायला गेलं तर महालक्ष्मी यात्रेचं भुजिंग हे या ठिकाणी प्रसिद्ध आहे. तर भुजिंगची दुकानंही इथे लागायला सुरुवात झालेली आहे. तसेच प्रशासनाकडून तसेच ग्रामपंचायतीकडून कोणताही अनुचित प्रकार घडू नये, तसेच या ठिकाणी पार्किंगची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे, जेणेकरून कुठलाही भाविकांना त्रास होणार नाही याची पूर्ण खबरदारी मंदिराने घेतलेली आहे. आपण निसर्गरम्य वाघाडी या ठिकाणी आलेलो आहोत. इथे येण्याचा उद्देश म्हणजे महालक्ष्मीचा जे गड पुजारी आहेत त्यांच्या आपण घरी आलेलो आहोत. मी त्यांच्या आता घरी आहे आणि ते आपल्या सोबतच आहेत. महालक्ष्मीच्या मंदिरावरती दरवर्षी बारा तारखेला, ह्या वर्षी बारा तारखेला जत्रा आहे महालक्ष्मीची. तसंच बघायला गेलं तर दरवर्षी ज्या दिवशी जत्रा असते त्या वर्षी पिढून पिढ्या गेले ह्या डोंगरावरती तिथे ध्वज रात्री चढवला जातो आणि तो दरवर्षी बदलला जातो. तर आपल्यासोबत गडाचे पुजारी आहेत, त्यांना संपूर्ण माहिती त्याच्याबद्दल काय आहे तीच जाणून घ्या. नमस्कार, तुमचं नाव काय?
हां, माझे नाव आहे मोरेश्वर नारायण सातवी.
हा हा सातवी कुटुंबाला एक मान मिळालेला आहे. खरंच तुमचं एक तुम्हाला खूप तसं गर्व वाटत असेल का तुम्हाला हे काम करायला मिळतंय, त्याच्याबद्दल काय बोलणार तुम्ही?
आम्हाला म्हणजे वाढवणं म्हणजे आम्हाला हे देवी पूजा करायला संधी मिळालेली आहे, तर आम्हाला एकदम आनंद होत आहे आणि आम्हाला चांगलं वाटतं, एकदम भारी वाटतं असं.
हा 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 भारी. मग तुम्ही कसं बोलणार? तुम्ही आता बोलले उपवास करतो ते, मग त्याच्याबद्दल कसं बोलणार काय?
हां, म्हणजे आम्ही होळीचा खांब पडला म्हणजे दोन दिवस होळीपासून आम्ही उपवास करतो, म्हणजे शाकाहारी काय म्हणजे माझं बायको तर नाही, म्हणजे एकदम कोरा कोरा भाग, हां शाकाहारी.
हा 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 फक्त शाकाहारी खाणार. हा, आणि मग आता हा ध्वज कधी हे केला जाणार?
आता बारा तारखेला रात्री नाही, जो जव्हारच्या राजाकडनं
हा हा
म्हणजे बारा तारखेला येईल तो.
हा
बारा तारखेला आला का ते महालक्ष्मीला ते घर आहे महेश महेश सातवी महेश सातवी म्हणून त्याचे घर आहे, तिथे ते राजा प्रधान येतो प्रधान येतो तिथे बघ देवीची पूजा चालते, तिथे ध्वजाची ध्वजाची पूजा चालली तर मग ते वाजत गाजत आम्ही आरती सारखे घेऊन ते एक ताटात ते ध्वज घेऊन आणि बारा नारळ हे घेऊन नंतर मन मंदिरात येतो.
हा हा कोणाचं घर आहे? हा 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 हम्म हा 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 महालक्ष्मीच्या आपल्या पहिल्या खालती मंदिराच्या इथे ठेवला जातो.
हां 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 मग मंदिरात आलं आलो का आम्ही ते संपूर्ण सामान त्या जे देवीचे पुजारी आहेत ना त्यांच्याकडे अर्पण करतो.
हा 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 हा
अर्पण केल्यानंतर ते मग ठेवतात. मग अख्खा दिवस नाही, मग रात्री आम्ही बारा वाजता तो परत तिथे जमाबंदी होते ना तिथे, म्हणजे तिथे सात्विक कुटुंबच जमतात ना, आमचे गडपुजारी जमतात.
हा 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 तिथे कोण कोण जमतं म्हणजे? हा हा हा
मग तिथे ते प्रसाद प्रसाद दिल्यानंतर आम्ही तो आमच्या जेव्हा ध्वज देतात, नंतर आम्ही बरोबर मंदिरात खाली उतरतो.
हा हम्म हा
तिथे मग आरती होते, बेल बेल म्हणजे संपूर्ण ते नगारा हा नगारा बगारा वाजतो.
हा सगळं हा हा पूजा अर्चा होते हा हा हा
वाजल्यानंतर मग अंगात ते काय आई संचारते, मग मला
हा देव वगैरे हा हा संचारते हा हा हा
संचार अंगात आल्यानंतर ना काय समजत नाही.
हा हा
मग ते ते झोळणं राहतं, झोळणं म्हणजे ते साडीचे ते झोळणं बोलतो ते राहते, त्यात नारळ ध्वज बज संपूर्ण हा ते तिथे मग ते आम्ही खांद्यात घेऊन ना मग बारा बरोबर बारा वाजता आम्ही धावतच जातो.
हा हा ते तुम्ही सगळं हे करतात का? हा हा धावत बिना चपलेचे डोंगरावरती एवढ्या वरती चढतात, वरती चढतात आणि मग वरती कशी पूजा केली जाते?
हा हा बिना चपलेचे. हा हा वरती एक घोडखिंड म्हणून आहे, तिथे आम्ही पहिले नारळ फोडतो, तिथे पूजा अर्पण करायच पाहिजे, नाही तर मग राहते ना मधमाशी हे ते, मग ते तिला पहिलं द्यायचं असतं, नाही दिलं तर मग ते आम्हाला हे होत असं.
हा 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 असं हा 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 बरोबर हा.
म्हणजे तिथे पूजा करून नंतर आम्ही वरती लगेच टोकावरती.
आणि मग तो ध्वज उतरवतात तुम्ही?
हा नाही, यंदा तर पाच साल आहे ना, म्हणजे यंदा तर खांब पण आहे.
हा म्हणजे काय?
खांब म्हणजे वासा, वासा म्हणजे हे आपलं ध्वज लावण्याचा खा खंबा राहतो तो तो आहे.
वासा हा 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 तो आहे.
हा बारा हात आहे माझा असं.
हा असं मग तो तिथे लावला जातो.
हा हा तो लावू आम्ही, मग त्याला ध्वज लावू आम्ही.
असं असं हा हा पुरी हा हा हा
हा मग तिथे पूजा होते, ती पण कोरीच पूजा, साडी चोली चढवतो ना, काय प्रसाद काही बी ते ठेवतो ना, मग खाली उतरतो.
असं खाली
तीन तीन चार चार वाजता तर खाली आम्ही उतरतो ना पहाटे.
पहाटे असं. महालक्ष्मीची जी माता आहे ती जग प्रसिद्ध आहे. ती आदिवासी, कोळी, आगरी समाजाची कुलदैवत मानली जाते. ह्या ठिकाणी श्रद्धेने काहीही मागितली ती श्रद्धा आपली पूर्णच होते. तर आपल्यासोबतच आहेत पुजारी, त्यांनाच विचारूया या मातेबद्दल काय बोलणार.
ही आपली माता आई महालक्ष्मी माता आहे ना, ती आता म्हणजे जास्तीत जास्त सुरतवाले सुरतवाले येतात ना, तर त्यांना म्हणजे ते तर दर आठवड्यात पौर्णिमेला तर येतातच.
हा हा हा
नाही एवढे ते नुसतं नाव घेतलं ना तरी त्यांना एकदम आनंद होता ना, एकदम बरं वाटतं त्यांना, एकदम बरं वाटतं सर.
हा हा. हा. बरं वाटतं. हा.
सुरतवाले नाही, मुंबईवाले पण येतात.
जास्त गुजरात वालेच येतात इकडे दर्शन घेण्यासाठी.
हा, गुजरात. हा, म्हणजे त्यांना एकदम पावलेली सारखं आहे.
हा हा. ल- मग महालक्ष्मी माता.
हा, महालक्ष्मी माता.
हा.
हा, मुंबईवाले पण येतात, पुणेवाले येतात. ते पुणेवाले येतात ना, होम पण भरवतात तिथे.
हा हा. होम असतो.
हा, होम त्यांच्या राहतो.
हा हा हा.
म्हणजे एकदम अं, त्यांना म्हणजे महालक्ष्मीचे दर्शन घ्यायला ते येतातच ते ना, असे म्हणजे यात्रेच्या टायमात पण येतात.
हा. मी असं ऐकलेलं आहे का जेव्हा विवळवेढे किंवा तुमच्या इकडे एखादं शुभ कार्य करायचं असेल तर त्याच्या अगोदर म्हणजे देवीकडे जातं आणि साकडं घातलं जातं, देवी आमचं कार्य सगळं, मग ते कसं असतं म्हणजे कोणत्या पण का?
हं. हा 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 हा. म्हणजे कोणतं पण म्हणजे आता स- साकडं म्हणजे आता ब- कुणाला अं, ते पण सांगतो, मूळ बाळ होत नाही तर नवस घेतात.
हा. हा.
नवस नवस घेतात.
नवस. हा. हा.
ते पण अं, नवसाला पावले मग ते नवस पाच नारळाची तल्ली हे ते न- देतात ते असं.
हा हा. देतात असं.
हार फूल मिठाई हे देतात तसं.
हा हा. म्हणजे नवसाला पावणार.
हा, नवसाला कुणाच्या लग्न न होत असेल ते पण आता तिथे नवस घेतात आईच्या जवळ महालक्ष्मीला ना, ते पण होत असं.
हा हा. हम्म. अ, पूर्ण होते इच्छा.
पूर्ण हा, इच्छा त्यांची पूर्ण होते दोघांची पण. म्हणजे असे म- माझ्या जवळ ब- बरेच लोक आलेले ना, त्यांची श्रद्धा इथे म्हणजे आता मी हे करतो म्हणजे आईचे नाव घेऊन करतो, त्यांचं मूळबाल पण झालं ना सर्व त्यांना एकदम.
दोघे. हा. हम्म. म्हणजे तुमच्या असं तुम्ही स्वतः हे केलेलं आहे की त्यांना मूळबाळ झालेलं आहे?
हा हा, झालेलं आहे सर.
म्हणजे इच्छेने काही मागितलं तर ते माता आपली पूर्णच इच्छा करते.
हा, अ, पूर्ण पूर्ण इच्छा करते.
हं.